तिला, रसिकाला चिकन खूप आवडतं, म्हणजे खूप, म्हणजे अत्यंत प्रिय आहे तिच्यासाठी. आणि त्यात लेग पीस चिकनचा. तर एकदा आम्ही कोणी तो घ्यावा तिच्या आधी आणि तिच्या ताटातून तो हिसकावून घ्यावा, तर तिने अख्खा लेग पीस असा चाटून मग तिने त्या प्लेटमध्ये ठेवला.
हा, सगळं उष्टवून ठेवतो
म्हणजे
कोणी घेऊ नये म्हणून.
तो उष्टम शब्द चांगला होता.
नाही, आणि आता रसिकाबद्दल विषय निघालाच आहे तर एक गंमत सांगेन की आता हेमंत जसं म्हणाला की ती तिच्या तिच्या तंद्रीत असते, मग्न असते.
माईक माईक आहे.
आता परवाच आम्ही डायनिंग टेबलचा सीन करत होतो आणि मामा हे पकड असं, आणि ती बसली होती अशी. आम्ही सगळे एकत्र सीन करत होतो, सर समजवत होते, रिहर्सल झालेली, आता टेक थोड्या वेळात सुरूच होणार होता. ती अशी बसली होती आणि ती तिच्या तिच्यात मग्न. हे असं ती मध्येच काहीतरी करते आणि आम्ही कोणीतरी पाहतो आणि फुटतो. ती अशी शांत बसलेली असते आणि
आणि मला आणि थोडा जास्त वेळ घेतो, पण इंद्रनीलचं एक सिक्रेट आहे.
हा.